व्हिडिओ जवळ माझा पाहुणा आहे विघ्नेश.
आई मी येतोय.
दमा बसा चढा, दमा बसा, दमा बसा, दमा बसा चढा. हा,
ए, वेडे, ए. और मुझे कुछ आगे दिख रहा है. कुठे कुठे गेट शोधूया, तिथे फोटो काढूया आणि आपण मागे जाऊया.
ओके.
ठीक आहे.
West east, west east, east. चला, let's go.
Ram Ram मंडळी, स्वागत असा तुमचा लांबलचक व्लॉगमध्ये. महत्वाचे दोन हत्यारे घेऊन मी निघाले फ्रीजच्या दिशेने. माउंटन ड्यू सदृश्य बाटलीतले दोन सिप मारून मी चायकडे मोर्चा वळायलोय. 10, 20, 30 करून एक चायचो कप उचलला आणि पिलय. माका शूलेस बांधूक येत नाही म्हणून यश महाडेश्वरने शिकायला जादूचो प्रयोग करून मी शूज घातलंय. 6 वाजता बाहेर पडायचा होता, तयारी करून माका एक तास झालो. 7 वाजा गेले तरी अजून कोणाचा पत्तो नाही. गाडी एका VIP सारख्या सिक्युरिटी देण्याचं कारण म्हणजे आमची मांजरा. कॉलेजकडे येऊन मला खूपच वेळ झालो. चारदा फोन करून हे 7:15 पर्यंत जमा आले. गाणे ऐकत ऐकत आम्ही माणगावात पोहोचून पाचव्या सातेजाराक उचललो. 20-25 किलोमीटर राईड करून आम्ही गडाच्या जवळपास असलेल्या एका टपरीवर चाय पिऊक थांबलो, कारण थंडीच खूप होती. घराकडनं निघताना फोनचा कव्हर काढले आणि गडाच्या पायथ्याशी पोचलो तोपर्यंत मोबाईलान आपला काम केल्यान. फोनकडे दुर्लक्ष करून आम्ही 4Xने ट्रेकिंग चालू केली. आमका कोणा गडा चढाचे रस्तेच माहीत नाही. तितक्यात चायच नाही दिलेल्या दोघ जणांनी आमका कला दाखवून दिल्याने.
आदिवासी यांका टॅग करायचं.
हे टायातले शोभतं काय म्हणा.
जायचंय ईस्टकडे जायचंय.
North, west, east, west, east, east. चला, let's go. पर्वत पर्वत चढल्यासारखं वाटतंय भाई पुणे.
पुणेकर आणि पुण्याचे मोठेपणा. <laughs> आणि काय आता गाणी लावा मरे.
अरे भेट है.
हो माझ्याकडे जा.
हाँ जी, हाँ जी, मैं तो light light up the one.
हाँ जी, हाँ जी, दे दो माइक पे लाइट. तेरे भाई की सेटिंग है.
सगळे नालाय नाही नालाय नालाय नालाय.
आदिवासी आहे.
सिमेंटचो फुटपाथ म्हणून अजूनपर्यंत तरी बरा वाटता. खडतर रस्तो सुरू झाल्यावर मात्र आमची स्पीड स्लो आली.
अरे पाच गोळा येतोय इथे म्हणतो गेटचा फोटो काढायला पाठी जाऊया.
ओके चालेल चालेल. आता कुठे कुठे गेट शोधूया, तिथे फोटो काढूया आणि आपण मागे जाऊया. ठीक आहे ठीक आहे, समझ गए.
थोडी थोडी सुरुवात होती आता.
ओके ठीक आहे.
आमचा गड आहे, आमच्या पूर्वजांचा सावंत गड आहे.
एवढं वाटलं. हा बघा, हा
मी इथे जायचो, इथेच असो मे महिन्यात इथे येतो सुट्टीला.
माझ्याकडे कॉन्ट्रोवर्शियल ओपिनियन आहे, कॉन्ट्रोवर्शियल ओपिनियन आहे माझ्याकडे, कोणी बोलू नाही शकत.
मामाच आहे आमचा.
आता त्या एका बॅनरवर सावंतांचा उल्लेख असल्यामुळे श्रेयस सावंत आपला नाता या गडाशी जोडूक लागलो. और मुझे कुछ आगे दिख रहा है.
क्या दिख रहा है? क्या वो शेर शेर है? क्या वो शेर है?
क्या आपको दिख रहा है?
मुझे तो नहीं दिख रहा. व्हिडिओ काय घेतो.
नाही, झाडाची पारंबी उडी होतो म्हणजे वरनं काय पडला तर माझो निकाल. ए, वेडे, ए.
हो हो हो.
या ठिकाणी आम्ही थंडीपासून वाचवणारा चिलखत काढून नॉर्मल गेटअप धारण केलं.
परत एकदा येऊया मॅगी बिगी.
म्हणजे माका सांग, घराकडे गेलास तर परत जाऊया. परत येऊया काय? हा, हे मला पटत नाही.
30% डिस्टन्स सुद्धा कव्हर होत नाही आणि त्यातले दोघ जण हसूड घालूक लागले.
नेक्स्ट नेक्स्ट नेक्स्ट. ह्या लोकांचा रात्री कॉन्फिडन्स काय होतो?
त्याच्या माहिती
दम तुमच्या उरलेला डिस्टन्स न थांबता मारून दाखवा.
मुदत नाही त्यांचो.
तुका सांगणे नाही मी तुमका सांगतो.
माझा हातात धूर आलाय. हा.
काल रात्री व्हॉट्सअपवर बडाई मारणारे आज सगळ्या दगडांवर बसत जाय होते.
माझी पासून मस्त झाडा कशी.
ह्या स्पॉटवर आम्ही जरा रेस्ट घेऊन जयरामने काल रात्रीचे उरलेले शेंगदाणे आणले आणि ते खाल्ले. नंतर आमका तन्मयने डोंगर मोटिवेशनचं गीत सांगले आणि त्याच्यामुळे आम्ही डोंगर चढलो.
दमा बसा चढा, दमा बसा, दमा बसा, दमा बसा चढा. हा,
बसा चढा, चढा चढा चढा, बसा चढा.
बीट बीट पकडते मी, बीट पकडते बोल.
चुकलो मी. चला दमा बसा, दमा बसा, दमा बसा.
दमा बसा दमा बसा दमा बसा चढा चढा.
हो हो.
दमा बसा दमा बसा दमा बसा. होता होता होता.
आता उलटा घे, उलटा आता. बसा दमा, बसा दमा, दमा बसा दमा.
मागे रावलेल्यांका मोटिवेट करूच्या विघ्नेश सांगल्यान हे बघा टॉप आम्ही इलो. येऊन बघतो तर अजून खूप चढाई बाकी होती.
पाऊण तास लागलो बरोबर. तो बघ. हया.
का विचारू काही शकणार नाही, मजा येता कारण त्याची हालतच बोलकी होती.
क्या सुंदर दृश्य आहे. I think आपण आता भराडावर इलो. तुम्ही या तरी. मस्त मस्त दृश्य आहे. होपफुली होपफुली आपण लवकर येतो. हो हो हो.
लांब ना यांका बेंच दिसल्यावर लगेच तुरु तुरु धावत इले. प्रत्येकान गडावर ट्रेक करतो चांगलो सीझन सांगितल्यान. कोण सांगे होतो थंडी तर कोण सांगे होतो पावसाळो.
नाही माका नाही, माका वाटतं पावसाळ्यातच येऊ का?
तास सव्वा तास खडी चढाई चढल्यानंतर आमका गडाचो झेंडो दिसलो आणि तसल्ली गावली की आम्ही एकदाचे पोचलो. गडाच्या बांधकामाच्या जवळच पोचलो आणि तितक्याच श्रेयसा काहीतरी झाला. धुक्याची चादर ओढलेले डोंगर दिसतले अशी आमची अपेक्षा होती, पण ज्या टायमाक आम्ही इलो लांब लांबपर्यंत सगळा ऊनच होता, त्यामुळे लय कंटाळलो. पण दृश्य काय आहे म्हणा मस्तच होता.
तू आज आमका ऐक.
किल्ले रांगणागड इसवी सन 2000 नाही 1209.
ह्या ठिकाणी आम्ही फोटो काढले आणि परत आम्ही गडाच्या दिशेने मार्गस्थ झालो.
राजे इकडे येऊन गेले.
तुम्ही कधी अशा गड किल्ल्यांवर इला तर असा अनुभव केला तर बघा की गड किल्ल्यांवर इल्यार ॲक्च्युली ना महाराजांच्या प्रेझेन्सची जाणीव होता. हे तोफ वगैरे बघून आम्ही एकच विचार करीत होतो की हा सगळा इथे आणला कसा असताला एवढा जड जड. आम्ही नुसते दोन बॅगे घेऊन इलो तर आमका धमाक झाला. आम्ही आतमधनं तोफ वगैरे बघून इलो आणि आत्ताशे वर इले. यानंतर पुढचं vlog कव्हर केला विघ्नेश परबान.
ही एक रूम होती त्यांची.
पाहू शकतो या ठिकाणी. वर जाऊ शकतो.
हा, आपण काय पाहू शकतो ते सांग ना वेड्या.
सुंदर असं बांधकाम या ठिकाणी केलेलं आहे चिऱ्यानी.
तर विघ्नेश परब, तुम्ही या ठिकाणी येऊन गेलेले आहात, त्यामुळे आम्हाला जरा माहिती द्यावी. तुम्ही टूर गाईडचं काम करायचं आहे.
त्या ठिकाणी चला, तुम्हाला दाखवतो. दरी आहे लांब लचक, रुंद.
ओके, ठीक आहे.
काळजी घ्या, सांभाळून माझ्या लांब राहा.
तर तुम्ही मला एक गोष्ट सांगा, टूर गाईड म्हणून तुम्हाला काय फायदा झाले आजपर्यंत?
आजपर्यंत मी खूप जणांना माहिती दिली आहे, अशी मला चांगलं वाटतं माहिती द्यायला लोकांना.
ओके.
काय काय त्यांना ते माझी माहिती पटत नाही.
ओके, ठीक आहे.
आणि तिकडे आहे तलाव आहे, तलावावर जायचं पाहिजे. 2 तास पुढे तलाव आहे आता.
जायचं पाहिजे.
चला तिकडे जाऊया. तुम्हाला झेंडो दिसता, झेंडो झेंडो दिसता, झेंडो दिसता.
आम्ही झेंड्याच्या दिशेने वाटचाल चालूच केलो आणि तिथे आमका पावला दिसली.
काढतोय अजून, थांबा.
अरे ती वाघाची पावलं नाही, कुत्र्याची पावलं आहेत.
वाघाची पावलं आहेत. हे वाघाने शेण वाटते.
हगलंय हगलंय वाघ हगलंय.
हे वाघ मऊ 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 आहे, म्हणजे आता लवकर.
तिथे वास घेतो. हम इसे खाने के लिए यूज कर सकते हैं. काय गेलं? वाघाची लेंडकी
आपण
आलं त्याला म्हणून मी ह्याला पुढे ढकलतो. आई मी येतोय. ओ my God, ये क्या दिख रहा है?
भुयारी मार्गातनं जेव्हा बाहेर गेलो तेव्हा हयना जी डोंगर दरी दिसतात ना, ते एकदम खतरनाकच दिसतात, भारीच वाटतं ना बघू.
ते विमान आहे ते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
Come on guys.
गड किल्ल्यांवर जी फिरा घेतात त्यांनी शिस्तीत या शिस्तीत जाय, पण असले चाळे कधी करू नको. आम्ही जैसून इलो त्याच्या विरुद्ध दिशेन बरोबर आम्ही उरलेले स्पॉट्स बघूक निघालो. एवढ्या वर आणि कडकडत्या उन्हात इतक्या मागा पाणी असं असं वाटत नव्हतं त्या व्ह्यू. पुढे जर आमका दिशादर्शक फलक दिसलो, ते आमका जास्त बाण दिसले त्या दिशेने आम्ही वाटेक लागलो. उन्हात खूप भटकत भटकत फायनली आम्ही एकदाची तलावाकडे पोचलो. तन्मयने आपला असायंटिफिक ज्ञान आणि डोरेमॉनचा गॅजेट वापरून तलावाची खोली सांगूचा फक्त प्रयत्न केला.
खोली आता समजणार. आणि त्याच्या तळावर घाटाक नाही अजून खोला पाणी हवंय.
माका माका वाटलं हा हा एक्झॅक्ट सांगतो की काय.
माका जात वाटलं मीटर आहे, 4 मीटर हा. डिस्कवरी डिस्कवरी बघून चुकीचा शिकतोस तू.
जास्त नाही रे खोल पण.
हा.
कोण ए
तळ्याकडनं निघालो आणि जवळच्याच एका मंदिरात पोचलो. थंय आम्ही देवाक पाया वगैरे पडान थोडा वेळ बसलो. टाइम खूप झाले होती आमका जाणीव होताच आम्ही थंयसून निघालो. मोकळ्या भरडार भर उन्हात आम्ही पायपीट करत परत एका मंदिरात पोचलो. मंदिराच्या भिंतीवरचो नकाशा बघून आमका समजला की इनडायरेक्टली आम्ही आता कोल्हापुरात असो. मंदिरात जाताना डाव्या साईड एक शेड आहे ज्यात आपण जेवण करू शकतो. ह्या नकाशामुळे आमका समजला की एवढ्या मोठ्या गडार आम्ही नक्की आसव तरी खंय. ह्या मंदिरात आम्ही पाया वगैरे पडान स्वतःबरोबर आणलेले खाद्यपदार्थ खालो, स्वतःचो कचरो स्वतः घेतलो आणि वाटेक लागलो. लांबसून दिसणाऱ्या त्या लोकांका बघून समजला की आमच्यासारखे सुद्धा गडावर दुपार दुपारचे फिरणारे कोणतरी असत.
भारी आहे तयार होते माझे.
खूप पायपीट केल्यानंतर आम्ही अशा एक ठिकाणी पोचलो जैना आमका डोंगर जर एकदम भारीच दिसत होते. हयना आम्ही परतीचो प्रवास सुरू केलो आणि वाट मात्र जाताना चांगली होती.
पहुंच गए सेफली.
बांधिलकी है.
तो ये वीडियो आपको देखने को मिलेगा.
वरना कल हम टीवी में आ ही जाएंगे.
तब तक के लिए good night, take care, bye. ये देखो, ये है आदिवासी गुड नाइट वाला, ये आदिवासी गुड नाइट.
गुड नाइट बोल रहा है अनपढ़, ये तो अनपढ़ गुड नाइट.
आता आम्ही त्याच साईडीक पोचलो जंय जावच्या साठी त्या बोर्डवर दोन ॲरो दाखयलेले. आमच्या समोरून येताना आमका काही लोक दिसतात ज्यांच्यावर आम्ही आता कोलॅब करतलो.
वरती तरी दीड तास लागला, तास दीड तास लागला.
तास तासभर, तास दीड तास लागला. Kudal Kudal 20 किलोमीटर आहे इथून.
या अजून आहे,
आम्ही राईट साईडने गेलो आणि लेफ्ट साईडने आलो.
अजून व्हायला लागतं, पूर्ण नाही फिरलो. एक तास लागला, एक अर्धा तास लागला. चला,
पाण्याची शेवटची बाटली रवल्यामुळे आम्ही सगळे जपान जपान एक बाटली पियवतो.
सरळ पाणी फुकट घालू नका. बस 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 बरे बस बस एक दिवस.
सकाळच्या चायचे दोन घोट जास्त झाल्यामुळे आज मी ह्या फुटलेल्या मोबाईलवर ही रिस्क घेतोय. मोबाईल आणि मी दोघे खाली सेफली पोचलो ना पोचलो तोपर्यंत तन्मय बरोबर तरी सीन होणार असतो. तन्मयच्या दगडावरनं पाय सटकलो आणि तन्मय मौत को चुके टक्स वापस इलो.
कॅप्चर कॅप्चर.
या स्पॉटवरनं जाताना एका साईडीक खोल दरी तर दुसऱ्या साईडीक पूर्ण डोंगरच असा, म्हणजे पडलो तर अजिबात धरूक पण चान्स नाही. चलता चलता तन्मय पडलो आणि त्याच्या अशा पडण्यामुळे दोन दगडांका ॲट अ टाइम दुखापत झाली. ह्या त्याच्या तोंडावरच बघून समजत असत. नंतर जेव्हा परिस्थिती आटोक्यात दिली तेव्हा आम्ही फर्स्ट इयरपासून ते आतापर्यंतचे सगळे गोष्टी शेअर केले. गडावरनं उतरेपर्यंत जय जय आम्ही आराम करूक बसलो थंय थंय आमची पटेलीच चालू होती.
म्हणतात बघ तेव्हा करायला होतं रे.
तशीच तुमचीच परिस्थिती होती.
फायनली आम्ही गडाच्या पायथ्याशी येऊन मन मोकळेपणान बसलो. आता वाजले 2:15 आणि आमच्या समोर मोठो टास्क हा तो म्हणजे शुद्ध शाकाहारी जेवणाची सोय करणे, कारण आज संकष्टी आहे.
कडी करणार माहित आहे.
गडापासून 5 ते 6 किलोमीटर अंतरावर असलेल्या हॉटेल फौजी वीरांगण ह्या हॉटेलमध्ये आम्ही जेव केलो.
मी काय म्हणतोय, ठीक आहे.
जेवण तर एकदम मस्तच होता. इथे व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही अवेलेबल होता. तुमका ब्लॉग कसं वाटलं व्हॉट्सअपवर नको तर कमेंटमध्ये सांगा. ब्लॉग आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करूक मागे पुढे बघू नको, कोणी एक तुमका थांबवचो नाही.